Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन वास्तू टिप्स घेऊन आलेली आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख आपल्या वाट्याला येतच असतं. असं कुणीच नाही की त्याच्या वाट्याला फक्त सुख आहे किंवा असंही कुणी नाही की त्याच्या वाट्याला फक्त दुःख आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मीच फार दुःखी आहे, परंतु अशी व्यक्ती सुखाकडे बघण्याचा प्रयत्नच करत नाही. हे बघा, आपल्या कर्मांनुसार आपल्याला सुख आणि दुःख भोगायचंच आहे. चांगले वाईट प्रसंगही आपल्यासमोर येणार आहे, पण अशा वेळेस एकच गोष्ट लक्षात ठेवायची की कुठलीही वेळ ही कायमस्वरूपी नसते आणि जर जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा आपोआपच आपल्याला आनंदही प्राप्त होतो. त्यासोबतच आपल्या डोक्यावर जर आपल्या स्वामी माऊलीचा हात आहे तर आपल्याला कशाचीच भीती नाही, कशालाही घाबरायची गरज नाही. तर बघा, आपलं आयुष्य सोपं होण्यासाठी वास्तुशास्त्र खूप चांगल्या प्रकारे काम करत असतं. आपल्या अडचणी सुटण्यासाठी जर आपण काही वास्तू टिप्स फॉलो केल्या तर निश्चितच त्याचा चांगला फायदा आपल्याला होत असतो. तर अशाच काही वास्तू टिप्स तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. धनप्राप्तीसाठीच्या उप धनप्राप्तीसाठीचे हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे किंवा वास्तू टिप्स सांगणार आहे त्या तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि त्याप्रमाणे थोडंसं जेवणामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमचं जीवन सुरळीत चालायला मदत होईल. हे बघा, धनप्राप्तीसाठी कष्ट करणं गरजेचं आहे, पण उपाय जर केले तर त्याने थोडासा आपल्याला हातभारच मिळत असतो. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, वास्तू नियम जास्तीत जास्त पाळावे. बघा, ह्या नियमामध्ये सगळ्या काही गोष्टी आलेल्या आहे. दुसरं, जेवण करताना नेहमी पूर्व उत्तरेकडे तोंड करून बसावं. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावं किंवा जास्तीत जास्त झालं तर पश्चिमेकडे, पण दक्षिण दिशेकडे कधीही तोंड करून बसू नये. त्यानंतर दिव्याची वात ही नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावी. बघा, चांगलं आरोग्य लाभण्यासाठी पूर्वेकडे वात करायला हवी, पण जर आपल्या धनाच्या समस्या असतील तर नक्कीच आपण आपल्या दिव्याची वात जी आहे ती उत्तरेकडे करूनच लावावी. देवघरामध्ये लक्ष्मी मातेचा दोनही हातातून धनवर्षाव होणारा फोटो असायला हवा. प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो हा ठेवला जातो किंवा मूर्तीही असते, पण जर फोटो ठेवलेला असेल तर तुम्ही एक तपासून बघा की दोनही हातातून धनवर्षाव होत आहे ना. बऱ्याचदा असेच फोटो असतात, पण नसेल तर तुम्ही तसा फोटो घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरची पुढची वास्तू टिप्स, आपल्या तिजोरीमध्ये तांबे, पितळ किंवा मग चांदीचा एखादा शिक्का आवर्जून ठेवावा. बघा, चांदीचे शिक्के देखील आवर्जून आपण घेऊ शकतो किंवा ते शक्य नसेल तर तांब्याचा किंवा मग पितळाचा जरी घेतला तरीही अशा प्रकारचा एक शिक्का आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्यासोबतच अजून आपण काय ठेवू शकतो तिजोरीमध्ये, तर हळदीची गाठ, पिवळ्या कवड्या, कुबेर यंत्र, श्रीयंत्र हे आवर्जून आपण ठेवू शकतो. यापैकी तुम्हाला जे घेणं शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण आता ह्या वस्तू आणायच्या आणि लगेचच तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या का, तर अजिबात नाही. ह्या आणल्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येक गोष्टीची किंवा कुठल्याही यंत्राची पूजा कशी करायची हे आपल्याला मोबाईलवर सहज उपलब्ध होतं. तशा पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि ती सिद्ध केल्यानंतर मग आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे.
आता तिजोरीत ठेवल्यानंतरही कायमस्वरूपी तिथेच ठेवायची नाही, तर अधूनमधून ती पुन्हा एकदा बाहेर काढावी, त्याची पूजा करावी, तिला पुन्हा एकदा सिद्ध करावं आणि मग आपल्या तिजोरीत ठेवावं. निश्चित अशा पद्धतीने जर तुम्ही त्याचा वापर केला तर तुम्हाला त्यामध्ये सकारात्मक बदल दिसून येणार आहे. त्यानंतरची पुढची वास्तू टिप्स, खिशात किंवा पाकिटात आवर्जून आपल्याला एक कवडी ठेवायची आहे. आता ही कवडी देखील आपल्याला सिद्ध करून घ्यायची आहे. म्हणजे काय, तर तिच्यावर पूजाविधी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पाकिटात ठेवायचं आहे. महिला पुरुष दोघंही ठेवू शकतात. अधूनमधून पुन्हा ही कवडी बदलायची आहे. मासिक धर्म असेल तर मग त्या काळात ठेवावं का, तर हो, आपल्या पाकिटमध्ये आपण ठेवू शकतो, पण त्यानंतर पुन्हा एकदा तिची छान पूजा करून घ्यायची आणि पुन्हा ती आपण वापरात आणू शकतो. त्यानंतर जसं आता मी श्रीयंत्र तिजोरीमध्ये ठेवायला सांगितलं तसंच तुम्ही देवघरात देखील श्रीयंत्र ठेवू शकता. श्रीयंत्र तुम्ही एकतर तिजोरीत ठेवा किंवा मग तुमच्या देवघरामध्ये ठेवा, दोन्ही ठिकाणी ठेवायचं असेल तर तसंही करू शकतात. आता श्रीयंत्र आलं म्हणजे कमलगट्ट्याची माळ ही आलीच. श्रीयंत्र घेत असाल तर कमलगट्ट्याची माळ आवर्जून घ्या. छोटी माळ मिळते, छोटं श्रीयंत्र असेल तर सत्तावीस मण्यांची कमलगट्ट्याची माळ मिळते. ती माळ आणायची आहे आणि त्या श्रीयंत्राभोवती आपल्याला ठेवायची आहे. कमलगट्ट्याची माळ ठेवण्याचं कारण असं की लक्ष्मी मातेला कमळ हे अतिशय प्रिय आहे. रोज रोज आपण कमळ नाही अर्पण करू शकत, त्यामुळे आपल्याला कमलगट्ट्याची म्हणजेच कमळाच्या फुलांच्या ज्या बिया असतात ना त्यापासून बनवलेली ही माळ असते, ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. दर पौर्णिमा, अमावस्या किंवा मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवार यापैकी तुम्हाला जेव्हा जमणार आहे तेव्हा श्रीयंत्रावर आवर्जून कुंकुमार्चनची सेवाही करायचीच आहे. सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणून श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे किंवा कमीत कमी एकदा का होईना आपल्याला श्री श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर घरामध्ये आवर्जून दुर्गा सप्तशती आणि मल्हार सप्तशतीचे पाठ हे व्हायलाच हवे. दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आहे आणि मल्हार सप्तशतीमध्ये चौदा अध्याय आहे. आता एक पाठ म्हणजे पूर्ण ग्रंथ एका बैठकीत वाचणे. आता तुम्हाला एक पाठ करणं रोज रोज शक्य होणार नाही, ते बऱ्याचदा आपल्याला नाही शक्य होत, पण मग कमीत कमी त्यातले आपण दोन अध्याय रोज वाचू शकतो. जिथे कुलदेवीचा कुलदेवताचा मानपान ठेवला जातो त्या ठिकाणी आर्थिक अडचणी जास्त वेळ थांबू शकत नाही, त्यामुळे ह्या सेवेला तुम्ही नक्कीच सुरुवात करा. आता त्यानंतरची पुढची जी वास्तू टिप्स आहे ती अशी की आपल्या उंबरठ्याची आवर्जून दररोज पूजा करायला हवी. जर तुम्हाला दररोज तेही शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवार, मंगळवार, शुक्रवार किंवा सणवार ह्या ज्या गोष्टी असतात ना त्यावेळेस आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचंच आहे. पण इतर वेळेस रोजच्या रोज आपल्याला फक्त उंबरठा पुसून त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता ह्या गोष्टी करण्यासाठी अगदी दोन ते तीन मिनिट लागतात, ते आपण करू शकतो. पण इतर दिवशी मात्र हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. तसंच धूप उदबत्ती देखील ओवाळायची आहे. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. बघा, जर तुम्हाला खूप आर्थिक अडचणी असतील, सतत कर्जाची समस्या निर्माण होत असेल, सतत आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर दर शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मीचा वास हा पिंपळाच्या झाडावर असतो. पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्या देवदेवतेंचा वास आहे. तुम्ही जर भगवद्गीता वाचली असेल तर त्यामध्ये देखील श्रीकृष्णाने उल्लेख केलेला आहे की झाडांमध्ये मी पिंपळ आहे. तर नक्कीच पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने केल्याने सगळ्या देवदेवतेंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावण्याचा शक्य तेवढा प्रयत्न करा. त्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, ती अशी की तुमच्या अगदीच मुख्य दरवाजासमोर कुठलंही झाड नसावं. बघा, लक्ष्मी येण्यामध्ये कधीही अडचणी अडथळे निर्माण होऊ नये त्यासाठी आपल्या मुख्य दरवाजासमोर अगदीच कुठलंही झाड, कुठलंही म्हणजे कुठलंही, मग त्यामध्ये तुळस तुळशीचाही समावेश असतो. आता तुळस जरी तुमच्या दारासमोर असेल तर तिची जागा तुम्ही बदलून घ्या, अगदीच मुख्य दरवाजासमोर तुळस ठेवू नका. त्यामुळे लक्ष्मी येण्यासाठी अडथळे निर्माण होत असतात, द्वारवेध देखील निर्माण होत असतो. या व्यतिरिक्त मुख्य दरवाजामध्ये कधीही चप्पल बूट काढू नये. बऱ्याचदा आपल्याला सवय असते, आपल्याकडे स्टँड असूनही आपण दारातच चप्पल बूट काढतो, तर हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी येण्याची जी वेळ असते संध्याकाळची, त्या काळामध्ये व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम, विष्णू सहस्त्रनाम, पुरुष सुक्तम ह्या गोष्टींचं वाचन आवर्जून करायला हवं. त्यासोबतच लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या मंत्रांचं जर आपण रोज उच्चारण केलं किंवा आपल्या घरामध्ये टी व्ही आहे, मोबाईल आहे, त्यावर जरी आपण हे स्तोत्र मंत्र लावून दिले तरीही आपल्या घरातलं वातावरण शुद्ध आणि पवित्र होण्यासाठी मदत होत असते. तारक मंत्र लावला तर आपल्या घरातील जी काही दुःख आहे, संकट आहे ती तारून नेण्याचं काम स्वतः स्वामी महाराज करत असतात. फक्त ह्या गोष्टी आपण विश्वासाने करून बघायला हव्या. बघा, एखादी गोष्ट आज केली आणि उद्या सोडून दिली, मग पुन्हा कधीतरी नव्याने केली आणि मग तर अशा वेळेस आपण जर फळाची अपेक्षा करत असू ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टी करत असताना सातत्य ठेवा. वास्तू टिप्सचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे सातत्य. सातत्याने तुम्ही कुठलीही गोष्ट करून बघा आणि विश्वासाने करून बघा, शंभर टक्के तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या छोट्या छोट्या वास्तू टिप्स होत्या, त्या नक्कीच फॉलो करायला सुरुवात करा, सातत्य ठेवा आणि अनुभव घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.